लॉन्च केलेला आहे, पालकमंत्री हरवलेले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील अकोला जिल्ह्यामध्ये फिरताना जो कोणी दाखवेल त्याला एक योग्य बक्षीस जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्ह्यामध्ये येऊन लोकांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे, त्याचं साधं सौजन्य दाखवलं पाहिजे, ही आमची विनंती आहे.
दो बज के बारा मिनट.
जेवण झाल्यावर मागे बॅकग्राऊंड देतो तुमचे हरिश्चंद्र वगैरे मागे बॅकग्राऊंड देतो ना.
चला आम्ही जेवण करून येतो.
नहीं,
आठ दिन में नहीं आया तो क्या है अपना योजना?
आम्ही पालकमंत्री हरवले आहे म्हणून जिल्हाभरात अ, कसं अशा पद्धतीचं कॅम्पेन करू आणि मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना शोधलं पाहिजे. माझं निवेदन या ठिकाणी मी संपवतो. अ, यानंतर दादा आपल्यासोबत संवाद साधतील आणि आपले कोणाचे काही प्रश्न असतील तर आपल्या शेतीमध्ये जायला सुद्धा अवघड होते आहे, असे अनेक प्रश्न आहेत. पण आपले पालकमंत्री मात्र ऐन निवडणुकीच्या का पूर्वी आणि निवडणुकीच्या काळात स्वतःच्या पुत्राच्या प्रचारामध्ये व्यस्त होते आणि आता आपल्याचा कारभार असेल तर त्याच पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याला अनाथ का करायचं असा सुद्धा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून जे ईडी सरकार राज्यामध्ये आहे, पवार त्यांना सोबत आणि तिघाडी सरकार राज्यामध्ये आहे, त्यांनी सुद्धा पालकमंत्र्यांना जर अकोल्याचं पालकमंत्री पद सांभाळणं होत नसेल तर त्यांनी तातडीनं पदमुक्त केलं. आपण काहीच करत नाही हे स्वतःला समजावून सांगून त्यांनी सुद्धा आपल्या पदाचा तातडीनं राजीनामा दिला पाहिजे अशी आमची या निमित्तानं मागणी आहे. आजपर्यंतच्या पालकमंत्री की खऱ्या अर्थानं एक नवं कॅम्पेन हाती घेण्याची गरज आहे. ते कॅम्पेन अशा पद्धतीचं आहे की पालकमंत्री हरवलेले आहेत. अजूनही जर पालकमंत्र्यांना जाग येत नसेल आणि राज्यातले प्रश्न समजत नसतील, राज्यातले प्रश्न जिल्ह्यातले प्रश्न समजत नसतील आणि आम्हाला सुद्धा आता पालकमंत्री हरवले आहेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी लागेल आणि मग पालक जिल्ह्यात पालकमंत्री दाखवेल त्यांना योग्य ते बक्षीस. आता तरी पालकमंत्री.
आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील हे गेल्या अनेक म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासून जिल्ह्यामध्ये फिरकलेले नाहीत. जिल्ह्यातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पालकमंत्र्याचं कर्तव्य असते की जिल्हा प्रशासनावर अंकुश ठेवून जिल्ह्यातलं कामकाज सुरळीत चाललं पाहिजे याची दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. पण पालकमंत्री फेब्रुवारी महिन्यापासून जिल्ह्यामध्ये फिरकलेले नाहीत. जिल्ह्यामध्ये बँका कर्ज देत नाहीत, शेतकऱ्यांना कर्जासाठी बँकांचे उंबरठे झिजवावे लागतात. तदनंतर आपण पाहिलं असेल तर बियाण्याचा तुटवडा आहे, बियाण्यांचा मोठ्या प्रमाणात काळाबाजार सुरू आहे. अवकाळी मदत सुद्धा शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत भेटलेली नाही. परिणामी शेतकऱ्यांना सावकारांच्या दारामध्ये जावं लागलं. विखे पाटील जिल्ह्यामध्ये येत नाहीत, ते काय त्यांच्या अजूनही पुत्राच्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत का, हा आमचा त्यांना प्रश्न आहे. विखे पाटलांनी तातडीनं जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे, जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे आणि हे जर होत नसेल तर आगामी काळामध्ये पालकमंत्री हरवलेले आहेत असं म्हणून आम्ही एक कॅम्पेन चालवणार आहोत. आणि पालकमंत्री अकोला जिल्ह्यात जर कुठे दिसतील तर अकोला जिल्ह्यात फिरत असताना जर आम्हाला कोणी पालकमंत्री दाखवले तर त्यांना योग्य बक्षीस सुद्धा आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने देणार आहोत.